बाळासाहेब उद्या दोन तारखेला आपले पत्रकार परिषदेमध्ये पुढची घोषणा करणार आहे तिसऱ्या आघाडीची, तर आपल्याला जर संधी भेटली तसे आपलं काही बोलणं वगैरे झालेलं आहे का तिसऱ्या आघाडीमध्ये सामील होण्यासाठी?
नाही, ते तसं काही मी बोललेलो नाही, परंतु बघू आता काय पुढे दोन तारखेला काय होतं आहे, त्यांची पत्रकार परिषदेनंतर काय होतं आहे ते बघून मी नक्की विचार करू.
येणाऱ्या काळामध्ये आपण अकोल्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा प्रचार करण्यासाठी जाणार आहात का, किंवा बाळासाहेब तो आपला प्रचार करण्यासाठी अमरावती येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे?
ते आले तर मला आनंद होईल आणि त्यांनी मला बोलावलं तर मी नक्की जाईल.
बाळासाहेब उद्या दोन तारखेला आपले पत्रकार परिषदेमध्ये पुढची घोषणा करणार आहे तिसऱ्या आघाडीची, तर आपल्याला जर संधी भेटली तसे आपलं काही बोलणं वगैरे झालेलं आहे का तिसऱ्या आघाडीमध्ये सामील होण्यासाठी?
नाही, ते तसं काही मी बोललेलो नाही, परंतु बघू आता काय पुढे दोन तारखेला काय होतं आहे, त्यांची पत्रकार परिषदेनंतर काय होतं आहे ते बघून मी नक्की विचार करू.
येणाऱ्या काळामध्ये आपण अकोल्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा प्रचार करण्यासाठी जाणार आहात का, किंवा बाळासाहेब तो आपला प्रचार करण्यासाठी अमरावती येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे?
ते आले तर मला आनंद होईल आणि त्यांनी मला बोलावलं तर मी नक्की जाईल.
धन्यवाद सर आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आता जसं काय सांगितलं आनंदराज आंबेडकर साहेबांनी की अमरावती लोकसभेमध्ये एक प्रकारचा वंचितचा जो उमेदवार दिलेला आहे त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजता सुरू दिसत आहे.
हॅलो, बोला.
येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन सेना तिथे चांगल्या पद्धतीने ग्रोथ करत आहे, चांगल्या पद्धतीने काम करत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हां बोला बाबा, काय म्हणताय? हो हो हो, तुम्ही प्रचाराला या तिथे.
नक्कीच सर आमच्या चॅनलला तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपला.